पक्षाला नाव, पक्षाला चिन्ह अधिकृतरित्या जाहीर झाल्यानंतर निवडणूक आयोगापासून ते अगदी विधानसभेच्या अध्यक्षांपर्यंत हे पहिलं महाअधिवेशन आपण घेत आहे. काय नेमकी पुढची रणनीती आणि काय आपल्या भाषणात आपण संबोधन केलं?
भविष्यामध्ये ज्या उद्धव ठाकरेंनी चाळीस आमदारांना नाहक बदनाम करण्याचं कटकारस्थान केलं, ज्या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसला, बेईमानी केली, त्या उद्धव ठाकरेला या महाराष्ट्रातून कायमचा राजकीयदृष्ट्या नेस्तनाबूत करून टाकायचं असा निर्णय आमचा आज आहे.
हे करण्यासाठी नेमकी कशी पावलं टाकणार आहात लोकसभेला, विधानसभेला?
हे पहिलं हे पहिलं पाऊल आहे, हे अधिवेशन पहिलं पाऊल आहे. समजा महाराष्ट्रात आम्ही व्यापून टाकणार, जाणार, सभा घेणार, लोकांपर्यंत पोहोचणार आणि मुख्य म्हणजे आम्ही लोकांपर्यंत जाऊन उद्धव ठाकरे नेमका कसा आहे हे लोकांसमोर त्याला उघडा पाडणार. त्याचा चेहरा भोळा नाही आहे, तो जितका भोळा दिसतो तितका कपटी आहे, हे आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला दाखवणार दाखवणार आम्ही.
एका पाठोपाठ एक मोठे नेते जे आहेत, मग ते काँग्रेस, राष्ट्रवादी, इतर पक्षातून आता महायुतीमध्ये येताना दिसत आहेत, त्यामुळे कुठेतरी कोप
एक सांगतो तुम्हाला मी, हे लोक काय येत आहेत, अशोक चव्हाणांसारखा माजी मुख्यमंत्री देखील काय येत आहेत, याचा आत्मपरीक्षण आपण पण केलं पाहिजे ना, की आज मोदीजी ज्या पद्धतीनं संबंध देशाची मान अख्ख्या जगात उंचवत आहेत, म्हणजे अशा वेळेला त्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम काही लोकांनी केलं ते चूक काय? मला सांगा, आज मोदीजी नसते राम मंदिर झालं असतं का? मोदीजी नसते तीनशे सत्तर कलम हटलं असतं का? मोदीजी नसते तुमचं यान चंद्रावर गेलं असतं का? मोदीजी नसते तर आज आर्थिकदृष्ट्या संबंध आपला देश नंबर पाच वरती आला असता का तीस वरनं? ह्या सगळ्या गोष्टी आपण समोर पाहिल्या तर असा कणखर नेतृत्व मिळालं जे आपल्याला पंतप्रधान आहेत, तर त्याचे हात बळकट करण्यासाठी जर लोक आले तर चूक काय त्यांची?
पण विरोधक असा प्रश्न विचारतायत की मग ह्या सगळ्यांना आयात करून तिथे राज्यसभेवरती पाठवण्यासाठी तुमच्याकडे काही पदाधिकारी आणि महत्वाचे नेते नाही आहेत का, की तुम्हाला आमच्या पक्षात?
नाही, त्यांची योग्यता त्यांची योग्यता जर ती असेल लोकसभेत जाण्याची तर चूक काय? एक माजी मुख्यमंत्री लोकसभेमध्ये गेला तर चूक काय त्यामध्ये? उद्धव ठाकरेंनी काय केलं होतं आतापर्यंत? त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही कोणाकोणाला पाठवलं होतं राज्यसभेवरती? फक्त आम्हाला का तुम्ही हा प्रश्न विचारताय?
आदित्य ठाकरे म्हणतात की सहा पैकी तीन तर काँग्रेसचेच होते.
मला लक्षात नाही, मला कळलं नाही.
नाही, आदित्य ठाकरेंचं हे म्हणणं आहे की बाहेरचे
अहो, आदित्यची आदित्यची अवकात आहे का मुळात प्रश्न विचारायची? तुझा जन्म कधीचा, तुझ्या अवकात काय, तू बोलतोस किती? आम्ही अनेक पावसाळी पाहिले. तो हा सब तो आदित्य समजतो शिवसेना माझी आणि माझ्या बापाचीच आहे फक्त, आम्ही मालकच आहोत आणि महाराष्ट्र आमचा गुलाम आहे, अशी ज्या त्या आदित्यची भावना आहे.
म्हणजे सुंब जळला तरी पीळ पीळ जात नाही, तशी अवस्था त्यांची आहे. म्हणून मगाशी म्हटलं, हा विजणारा जो दिवा फडफडतो ना, तशी यांची शेवटची फडफड आहे आता दोघांची, बाप बेट्याची.
कदाचित म्हणूनच भाषा बदलली दिसते. कोकणातल्या तुमच्या कोकणातल्या सभेमध्ये उद्धव ठाकरे म्हणाले की आम्ही तुम्हाला शत्रू समजत नाही मोदीजी, तुम्ही आम्हाला शत्रू समजा.
अरे वा, अभिनंदन त्यांचं. मग लवकर कळलं, उशिरा सुचलेलं शहाणपण आहे उद्धव ठाकरेंना, असं मला वाटतं.
तर हे होते ramdas kadam, ज्यांनी अत्यंत आक्रमकपणे भाषण करत या ठिकाणी या अधिवेशनात आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. त्याचबरोबर आता उद्धव ठाकरे यांची जी बदलती भाषा आहे हे उशिरा सुचलेलं शाणपण असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन वैभव कनगुटकर सोबत मी ऋत्विक भालेकर, कोल्हापूर, Mumbai Tak.